नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना शेताकडे चक्कर मारायला आलतो. तर हे पाठीमागं बघू शकताय, हे आमचं भाताचं रोप लावलेलं आहे बघा मित्रांनो, भाताचं रोप आहे. तर मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस आणि वार आहे शनिवार. तर मित्रांनो, आज आहे ना इकडं असं ऊन पडत होतं सकाळपासून, तर आज वातावरण इकडचं क्लिअर आहे. आणि मित्रांनो, जून महिना म्हटला ना, एकदा पाऊस सुरू झाला आमच्याकडं तर कंटिन्यू पाऊस आणि धुकं असतंय. तर आजचं वातावरण छान आहे मित्रांनो, पाऊस उघडलाय आणि तो पाऊस उघडल्यानंतर आम्हाला पण थोडं बरं वाटत आहे, कारण इकडं धुकं आहे ना, खूप धुकं असतं मित्रांनो. आणि आज पाऊस उघडलाय आणि आज आहे शनिवार. तर शनिवार रविवार म्हटलं तर आमच्याकडं टुरिस्ट लोक खूप जास्त प्रमाणामध्ये येतात. तर आज घरामध्ये बसून कंटाळा आला, मग शेताकडे आलो फिरायला. शेताकडचे सगळे रोपं बघितले आणि नंतर म्हटलं आज शनिवार आहे, तर आज आपण आमच्या गावची जी पार्किंग आहे टुरिस्ट लोक आल्यानंतर जिथं गाड्या लावून आणि मग नंतर सांधण दरी, रिव्हर्स वॉटरफॉल, कोकणकडा हे बघायला जातात. तर आज आपण पार्किंग जा पार्किंगकडे जाणार आहे आणि मी तुम्हाला दाखवून देतो शनिवारी रविवारी किती लोक येतात. शनिवारी कमी येतात पण रविवारी जास्त येतात लोक, टुरिस्ट लोक. तर मित्रांनो, आपण पार्किंगकडे जाणार आहे आणि जर एखादी पार्टी भेटली आपल्याली गाईड म्हणून तर गाईड म्हणून पण जाणार आहे मी मित्रांनो. तर बघू भेटते का नाही पार पार्टी. तर मित्रांनो, आज वातावरण पण छान आहे आणि म्हटलं व्हिडिओ पण घेता येईल आपल्याली, तर त्याच्यासाठी म्हटलं आज पार्किंगकडे जाऊ आणि आपण रिव्हर्स वॉटरफॉलचा पण व्हिडिओ घेऊ, सांधण दरीचा पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवून देतो. पावसाळ्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये मित्रांनो सांधण दरी, रिव्हर्स वॉटरफॉल आणि कोकणकडा व्ह्यू पॉईंट हे यांचा जो पावसाळ्याच्या सीझनमध्ये जे व्ह्यू आहे मित्रांनो, हा एकदम खूप छान दिसतोय मित्रांनो, सगळीकडे हिरवगार. आणि मित्रांनो, रिव्हर्स वॉटरफॉल पण खूप छान आहे बघायला, ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे या व्हिडिओच्या मार्फत. तर मित्रांनो, चला आपण जाऊ पार्किंगकडे जायचे. आज किती गाड्या आल्या तिथे मी तुम्हाला दाखवून देतो. आणि गाड्या काही खूप जास्त प्रमाणामध्ये गाड्या येतात, परंतु येत जात राहतात गाड्या, त्याच्यामुळं गाड्या कदाचित क कमी पण असू शकते. आता वाजले ती साडे दहा मित्रांनो, तर बारा वाजेपर्यंत खूप जास्त प्रमाणामध्ये गाड्या येतात ती. आता साडे दहा वाजलेत आणि मी तिकडं पार्किंगकडं चा जातोय आणि तुम्हाला मी दाखवून देतो. आणि तिकडून जर एखादी पार्टी भेटली आपल्याली गाईड म्हणून, तर मित्रांनो आपण गाईड म्हणून पण जाणार आहे. गाईड म्हणून गेल्यानंतर तुम्हाला रिव्हर्स वॉटरफॉल, कोकणकडा आणि व्ह्यू पॉईंट जर असं असंच वातावरण जर असलं आज तर व्ह्यू पॉईंट पण दाखवून देईल, सांधण दरी पण दाखवून देईल. तर मित्रांनो, आता सांधण दरीमध्ये आतमध्ये जाता येणार नाही, फॉरेस्टवाल्यांनी बंद केले. तर मित्रांनो, फक्त तुम्हाला सांधण दरीच्या वरच्या जे स्टार्टिंग पॉईंट आहे सांधण दरीचा जे तोंड आहे मित्रांनो, तिथपर्यंत जाता येते, तिथपर्यंत परमिशन आहे, फॉरेस्टवाले तिथपर्यंत जाऊन देतात लोकांना. एकदा पावसाळा सुरू झाल्यानंतर सांधण दरी बंद असते चार महिन्यासाठी. तर मित्रांनो, चला मग आता उशीर न करता आपण पार्किंगमध्ये जाणार आहे.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत पार्किंगमध्ये. आमच्या गावची जी पार्किंग आहे मित्रांनो, टुरिस्ट लोक आल्यानंतर इथं गाडी लावतात. त्यानंतर सांधण दरी, रिव्हर्स वॉटरफॉल, कोकणकडा हे ट्रेकिंगचे जे पॉईंट आहेत आमच्या गावाला ते बघायला जातात. मित्रांनो, हे पॉईंट बघण्यासाठी इथं पार्किंगला गाडी लावल्यानंतर साधारण एक ते दीड तास लागतोय मित्रांनो फिरून यायला, रिटर्न यायला. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवून देतो किती गाड्या आल्या ती बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अजून गाड्या येऊ राहिल्या ती. गाडी इथं एक तासासाठी थांबते मित्रांनो, एक ते दीड तासासाठी. त्यानंतर रिटर्न गाडी जाते मित्रांनो. गाड्या येतात जातात, तर तरी पण भरपूर गाड्या आलेल्या आहेत आज बघू शकताय. मी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. हे बघा, इकडं पुढं पण गेटपाशी पण भरपूर गाड्या ती. तर मित्रांनो, तुम्ही इथं आल्यानंतर मित्रांनो पाऊस जर चालू असेल तर तुम्हाला रेनकोट पण भाड्याने दिले जातात. ही मावशी रेनकोट भाड्याने देऊ राहिले बघा मित्रांनो. तर इथं आल्यानंतर एक गाईड अवश्य घेऊन जा. जर तुम्ही नव्याने आणि पहिल्यांदा जर येणार असाल तर गाईड घेऊन गेल्यानंतर तुम्हाला इथं लोकल माहिती पण मिळते. तसेच कोकणकडा, रिव्हर्स वॉटरफॉल हे सांधण दरी हे पॉईंट पण तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आणि गाईड नेल्यानंतर मित्रांनो लवकरात लवकर गाईड रस्ता मार्गदर्शन करतो. आणि आमच्या गावाला धुकं जास्त असतं, त्याच्यामुळं इथून अवश्य तुम्ही गाईड घेऊन जा तर पहिल्यांदा येणार असाल तर मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघा इकडं बुलेट पण आले ते आता भरपूर. तर मित्रांनो, आता इथून आपण एक पार्टी घेऊन जाणार आहे रिव्हर्स वॉटरफॉलला आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत रिव्हर्स वॉटरफॉलला. मला एक पार्टी मिळाली मित्रांनो, चार लोक होते नाशिकचे, त्यांना मी घेऊन आलो आहे. तर बघू शकता इथं रिव्हर्स वॉटरफॉल चालू आहे मित्रांनो. आज हवा पण जास्त आहे रिव्हर्स वॉटरफॉलला आणि जोरात रिव्हर्स वॉटरफॉल चालू आहे मित्रांनो. जर मित्रांनो बघू शकता खूप हवा आहे आज आणि रिव्हर्स वॉटरफॉल पण चांगला चालू आहे मित्रांनो. तर बघू शकताय तुम्ही रिव्हर्स वॉटरफॉल.
मित्रांनो, बाराच्या नंतर परत घरी गेलतो आणि आता चार वाजता आलो. चार साडे आता वाजले ती सहा वाजले ती मित्रांनो. तर चार पासून तर मी सहा वाजेपर्यंत थांबलो तिथं पार्किंगमध्ये. त्यानंतर एक पार्टी भेटली मित्रांनो, चारच लोक येते आणि ते घेऊन आता मी चाललोय सांधण व्हॅलीमध्ये. तर माझ्या पाठीमागं बघू शकता ते चार लोक आले, ते नाशिकवरून आलेत आणि त्यांना मी घेऊन चाललोय आता सांधण व्हॅलीमध्ये. तर मित्रांनो, सांधण व्हॅली दाखवून तुम्हाला मी कोकणकडा दाखवला, त्यानंतर आता मी सांधण दरी दाखवणार आहे. तर बघत राहा मित्रांनो सांधण दरीचा व्ह्यू कसा असतो पावसाळ्याच्या सीझनमध्ये.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत सांधणदरीमध्ये. आणि मित्रांनो, सांधण दरी ही पावसाळ्याचे चार महिने ट्रेकिंगसाठी बंद असते. पावसाळ्याचे चार महिने इथपर्यंत येऊ शकताय मित्रांनो. सांधण दरीचा व्ह्यू तुम्हाला दाखवून देतो बघा. तर मित्रांनो, जर तुम्हाला यायचं असेल तर मी स्क्रीनवर माझा I D card तसाच नंबर दिलेला आहे मित्रांनो, संपर्क करून तुम्ही येऊ शकता. तुम्हाला राहण्याची जेवणाची सोय केली जाईल. आणि मित्रांनो, इथं वॉर्निंग बोर्ड लावले बघा, चार महिने ट्रेकिंगसाठी बंद आहे मित्रांनो सांधण दरी. तर चार महिने इथपर्यंत येऊ शकते सांधण दरीच्या तोंडापर्यंत. तसेच रिव्हर्स वॉटरफॉल, कोकणकडा हे पण तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, मी चार वाजता गेलतो पार्किंगमध्ये, परत बारा वाजता घरी गेलो. कंटाळा आलता मला, एकही गँग भेटत नव्हती मला. परत नंतर चार वाजता मी गेलो आणि नंतर मग चार आणि दोन तास थांबलो. परत सहा वाजता मला ते चौघे जण भेटले मित्रांनो, ते नाशिकचे होते, तर त्यांना घेऊन मी गेलतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.